अशी 70,000.
आता 40,000
हा?
16 घेणार रे, पण आता घेऊन घ्यायला लागलं काय?
त्याला स्टोरेज कमी, स्टोरेज 128.
हा हा
प्रत्येक ह्याला भर जाईल, प्रत्येक शूटला.
हा, मग ते 55 वाला घे.
त्याला तेवढं स्टोरेज आहे, फक्त कॅमेरा वाढवलं.
नाही, मग ते 55 वाला काय आहे?
हा, मग मला वाटतंय 52 वाला घ्यायला पाहिजे.
52 वाला ना?
त्याला 512 GB storage.
52,000 रुपये, 52,000 रुपये वाल्याला.
हा.
अरे
50.
पैसे आहेत का 52,000 रुपये तुझ्यापाशी?
आपलं क्रेडिट कार्ड मारायचे ना.
कोणाचं?
हा.
कोणाचं?
सगळं जुगाड आहे आपल्याला.
मग क्रेडिट कार्डवाला काय तुला दानधर्म करायला का?
तसं नाही ना.
हा.
त्याला ऑफर आहे 2,000ची.
हा.
3,000ची, सॉरी.
हा हा हा.
हा. त्याला बसतो 49,000ला, आपल्याला बसतो.
हा.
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 त्यातून EMI काय, मग ते हप्ते पाडून घेणार ना आपण ते.
हा, मी रुपये देणार तुम्हाला, एक फुटकी कवडी सुद्धा देणार नाही.
आणि 10,000 रुपये डाऊन पेमेंट तुम्हाला मागितलंय कोणी? कोणी मागितलंय?
हा, तू माझ्यापाशी लाडीगोडी लग्न नको.
त्याला कुणाचं काय आणि कुणाचं काय, आमचं काय विषय चालला इथं?
हा.
अरे, मी काय म्हणतो,
तू मला माहिती, कालपासून मला पाणी लावतो, तू मला ते सांगू
अरे, तुमच्याकडून कायला मागन मी?
गाणे तू बघतोस ना, कालपासून मला हे पाणी लावतो तू. मी रुपये देणार नाही तुला. कोणता आम्हाला घ्यायचा फक्त तेवढं सांगू शकतो.
तुम्हाला सांगितलंय मी.
हा.
हे मोबाईल असं आहे, लगे पैशाकडे आले आणि जर दिले तर काय होईल? 50,000 रुपये द्या.
तू तिकडे लोकांना याचा वाट आणि मला मागूच नाही.
माझं काही, मग तुम्ही त्याची काय झाले?
तर काय झाले?
अरे वा मेवना, काय करत मग आता? तुम्ही पैसेच नावच काढले, 50,000 रुपये.
कापूस येणार आहे आता, कापूस ही ठेव.
वा.
आणि
तुम्हाला नाही वाटत का तुमच्या मेवण्याने मोठं व्हावं?